वसतिगृहात दारूच्या बाटला सापडलाय. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील हा धक्कादायक प्रकार सध्या उघडकीस आलाय. महाराष्ट्राच्या शैक्षणिक पंढरीच्या विद्यापीठात नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न उपस्थित होतोय. दारूच्या बाटला संदर्भात तक्रार कुलगुरूकडे करून सुद्धा दखल घेतली नसल्याचा विद्यार्थ्यांनी आरोप केलाय. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेकडून कारवाई करण्याची मागणी करण्यात येते. गेल्या सहा महिन्यात सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात गांजा, दारू अशा प्रकारचं प्रकरण सातत्यानं पुढे येत असल्यानं चिंता व्यक्त केली जाते. यातच सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यावर कारवाई करणार का असे प्रश्न उपस्थित झालेत. विद्यापीठ कारवाई करत नसल्याचा अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं आरोप केलाय. शिक्षणासाठी आलेल्या इतर विद्यार्थ्यांनाही त्रास होतोय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, पुणे विद्यापीठाच्या वसतिगृहात दारूच्या बाटल्या सापडलाय, मात्र कुठेतरी विद्यापीठ या संपूर्ण प्रकाराकडे दुर्लक्ष करत असल्याचं पाहायला मिळतंय. काय अधिक तपशील?
खरं तर अधिक माहिती घेतल्यानंतर समजलं की हे वसतिगृह मुलांचं नसून मुलींचं आहे. मुलींच्या वसतिगृहामध्ये मुली ज्या आहेत त्या रात्रीच्या सुमारास मद्यप्राशन करतात, सिगरेट ओढतात अशा प्रकारचा आरोप तिथेच राहणाऱ्या एका विद्यार्थिनीने मागील काही दिवसांपूर्वी केलेला होता. परंतु त्या विद्यार्थिनीला दमदाटी करण्यात आली, त्या विद्यार्थिनीकडून रॅगिंग करण्याचा प्रयत्न केला जाईल या भीतीने जी आहे ती विद्यार्थिनीने काही काळ शांत भूमिका घेतलेली पाहायला मिळाली. परंतु काही दिवसांपूर्वी तिने विद्यापीठाला एक अर्ज देखील लिहिला, परंतु त्या अर्जातून काही साध्य झालं नाही. त्यानंतर अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने या सगळ्याला वाचा फोडल्याचं पाहायला मिळतंय. तिथले सगळे फोटो, व्हिडिओ किंवा सिगरेटच्या पाकिटांचे सगळे फोटो जे आहेत ते बाहेर काढल्यानंतर मुलींच्या वसतिगृहामध्ये मुली किती प्रकारामध्ये मद्यप्राशन करतात आणि सिगरेट ओढून त्या ठिकाणी नेमकं काय प्रकार चालतो हा प्रश्न जो आहे तो पडलेला पाहायला मिळतोय. कारण का यापूर्वी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये मुलांच्या वसतिगृहामध्ये असे प्रकार समोर आलेले होते. अगदी गांजा देखील त्या ठिकाणी सापडलेला होता, त्यानंतर देखील गदारोळ झालेला होता. परंतु आता मुलींच्या वसतिगृहामध्ये देखील अशा प्रकारचं चित्र जे आहे ते पुणे विद्यापीठामध्ये पाहायला मिळतंय. खरं तर शिक्षणाची पंढरी, शिक्षणाचं माहेरघर म्हणून पुणे विद्यापीठाला पाहायला जातं आणि त्या वसतिगृहामध्ये जर का असे प्रकार चालत असतील आणि मुलींच्या वसतिगृहामध्ये इतके धक्कादायक प्रकार जे आहेत ते समोर येत असतील तर मात्र विद्यापीठ प्रशासन आणि या वसतिगृहावरती नियंत्रण ठेवणारे सगळे अधिकारी नेमकं करतायत काय, यांच्यावरती कोणाचाच धाक राहिलेला नाही का, अशा प्रकारचा धांगडधिंगाणा आता वसतिगृहामध्ये पर्यंत पोहोचला का, हा प्रश्न जो आहे तो सर्वसामान्य विद्यार्थ्यांना पडलेला पाहायला मिळतोय.
निश्चित निश्चित रोहन, त्यामुळे एकंदरीतच आता या संपूर्ण प्रकरणावरती विद्यापीठ नेमकं काय स्पष्टीकरण देतं हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.